आपण सुरुवात करूया. सर्व पत्रकार बंधू भगिनींचं हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मी संजय जोशी हार्दिक स्वागत करतो. आज इथे पत्रकार परिषद सुरू करण्यापूर्वी आपण देवतांचं स्मरण करूया, वंदन करूया. रत्नागिरीचं ग्रामदैवत श्रीदेव भैरी, जगद्गुरु भगवान श्रीकृष्ण आणि हिंदू राष्ट्र स्थापनेचे प्रेरणास्त्रोत सच्चिदानंद परब्रह्म परमपूज्य डॉक्टर आठवले यांच्या चरणी वंदन करून आजच्या या पत्रकार परिषदेला. पत्रकार परिषदेचा विषय आहे गोवा येथे 24 जून ते 30 जून या कालावधीमध्ये अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशनाच्या अंतर्गत वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. श्री रामनाथ देवस्थान पोंडा गोवा येथे हा वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव होणार आहे आणि त्यानिमित्ताने आजची ही पत्रकार परिषद आहे. खरं तर गेली 12 वर्ष हा अखिल भारतीय हिंदू राष्ट्र महोत्सवाचं आयोजन केलं जात आहे आणि या माध्यमातून हे अखिल भारतीय हिंदू राष्ट्र जे अधिवेशन आहे ते 12वं अधिवेशन आहे, 12वं वर्ष आहे. तर सलग हे आपण 12 वर्ष त्याचं आयोजन करत आहोत. हिंदू राष्ट्राच्या निर्मितीला गती मिळावी हा यामागचा उद्देश आहे. आज आपण बघतोय की 500 वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचं पुनर्निर्माण झालेलं आहे आणि म्हणजे असं वाटतंय की आमचं असं मत आहे की हिंदू राष्ट्राच्या निर्मितीच्या दृष्टीने हे पडलेलं पहिलं पाऊल आहे. आत्ताची जी लोकशाहीची जी निवडणूक झाली तर त्याच्यामध्ये एकंदर जी देशाची स्थिती बघितली किंवा हिंदूंची जर स्थिती बघितली, हिंदूंच्या अनेक समस्या असतील, आघात असतील, तर कुठेतरी हिंदूंची एक इकोसिस्टीम निर्माण होणं हिंदूंच्या समस्या सोडवण्यासाठी हे गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी संवैधानिक पद्धतीने नियोजनबद्धरित्या काम करणं, कार्य करणं गरजेचं बनलेलं आहे. तर याची आवश्यकता का भासते, एक थोडक्यात इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे की नुकतंच निवडणुकीच्या कालावधीमध्ये एक अहवाल प्रसिद्ध करण्यात आला होता, म्हणजे जनसंख्येचा अहवाल, आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर साधारण 1950 नंतर 1950 ते 2015 या कालावधीत म्हणजे 65 वर्षांच्या कालावधीत हिंदूंची लोकसंख्या 8% घटली.
याउलट मुसलमानांची संख्या 43.15% वाढलेली आहे. म्हणजे किती तफावत आहे बघा. तर एवढ्या प्रचंड संख्येने ही वाढ झालेली आहे, ही अनैसर्गिक आहे. म्हणजे हा एक प्रकारे मुसलमानांच्या लोकसंख्या वाढीचा विस्फोट म्हणावा लागेल. मग एवढी वाढ कशा पद्धतीने झाली, कशामुळे झाली? तर आपल्याला माहिती आहे की ही जे बांगलादेशमधून जी घुसखोरी चालते किंवा रोहिंग्यांची घुसखोरी आहे, कोट्यवधी प्रमाणामध्ये घुसखोर आपल्या देशामध्ये घुसलेले आहेत आणि त्यामुळे हा जो विस्फोट झालेला आहे तो आपल्या समोर हा येत आहे. बरं, यांना अधिकृतरित्या नागरिकत्व मिळवून देणारे कोण आहेत? त्यांना passport, Aadhaar card, PAN card आपल्यातलेच काही आहेत ना. तर आमची अशी मागणी आहे की ह्या सर्वांचा शोध घेऊन त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावरती गुन्हे नोंदवले गेले पाहिजे. तर याचा परिणाम एकंदर काय झालाय? तर आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये 4 घुसखोरांना पकडण्यात आलं होतं. म्हणजे या निवडणुकीच्या कालावधीमध्ये बोगस कागदपत्रांच्या आधारे वोटिंग करताना, मतदान करताना 4 जणांना पकडण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्या मुंबईतला एक घटना सांगितली, संपूर्ण देशामध्ये अशा कितीतरी वोटिंग अशा पद्धतीने मतदान झालेलं असेल, बोगस मतदान. म्हणजे आपल्या भारताच्या लोकशाहीला एक प्रकारे निर्माण झालेला धोका आहे या घुसखोरांच्या माध्यमातून. त्यामुळे जर जनगणनेचा विचार जर बघितला तर 2011 सालामध्ये जनगणना झाली होती, पण 2021 मध्ये ती झालेली नाहीये. म्हणजे आत्ताचा 13 वर्षाचा काळ जर बघितला 2011 पासून, तर ही जनसंख्येची नेमकी स्थिती काय आहे ते जनतेसमोर येणं आवश्यक आहे आणि म्हणून जनगणना होणं ही अत्यंत आवश्यक असं बनलेलं आहे. आणि एकंदर स्थिती बघता देशाची CAA आणि NRC हे कायदे त्वरित लागू करणं हे अत्यंत आवश्यक बनलेलं आहे. मगाशी जो उल्लेख केला की आज देशाची जर स्थिती बघितली तर आज देशाची सुरक्षा धोक्यात आहे. म्हणजे PFI सारखी संघटना त्यांनी नियोजनबद्ध रीतीने काम जे करण्यास प्रारंभ केलेला होता किंवा आहे, 2047 सालापर्यंत या देशाला इस्लामिस्तान बनवण्याचं त्यांचं कारस्थान हे उघड झालेलं होतं, जेव्हा त्यांचे 5 अतिरेकी पकडण्यात आले होते बिहारमध्ये त्यावेळेला. आज आपण बघतो की काही दिवसांपूर्वी वैष्णोदेवीला जे यात्रेकरू जात होते त्यांची बस, त्याच्यावरती अतिरेक्यांनी हल्ला केला. म्हणजे हा जम्मूमध्ये झालेला हल्ला होता. म्हणजे जम्मू हा हिंदू बहुल भाग आहे. आतापर्यंत आपण काय म्हणतो की काश्मीरमध्ये मुसलमान बहुल भागामध्ये हिंदूंना असुरक्षित आहेत ते. तर हा जो आतंकवाद आहे तो आता हळूहळू हिंदू बहुल भागामध्ये पसरत चाललेला आहे. म्हणजे केवळ देश असुरक्षित आहे असं नव्हे, तर हिंदू सुद्धा आज या देशामध्ये असुरक्षित झालेले आहेत. पंजाबची स्थिती बघितली तर खलिस्तानवादी चळवळ जोम पसरू लागलाय. हे खलिस्तानवादी राष्ट्रध्वज जाळतात उघडपणे रस्त्यावरती. केवळ भारतातच कारवाई करतायत असं नव्हे, तर परदेशामध्ये त्यांची मोठ्या प्रमाणात नेटवर्क उभारलेलं आहे भारत विरोधी. संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये जर स्थिती बघितली आपण तर हिंदूंच्या वरती हल्ले होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की रामनवमीच्या वेळेला असो किंवा हनुमान जयंतीच्या वेळेला असो, आपल्या मिरवणुकावर, हिंदूंच्या मिरवणुकावर हल्ले होतात, मूर्त्या तोडल्या जातात. जगामध्ये सुद्धा अशा पद्धतीनेच हिंदूंवरती हल्ले होत आहेत. स्थिती काय? तर हिंदू संघटित होण्यासाठी प्रयत्न करण्याऐवजी आज कसं जाती जातींमध्ये भांडणं लावण्यात येत आहेत. म्हणजे हिंदूंमध्ये फूट पाडण्याचा एक प्रकारे प्रकार हा केला जातोय. हिंदू राष्ट्र निर्मितीच्या प्रक्रियेच्या मध्ये हा मोठा अडथळा आहे. पण हिंदू राष्ट्र विरोधक हे जर अडथळा निर्माण जरी करत असले तरी त्यांना आम्ही सांगू इच्छितो की हिंदूंच्या संघटितपणामुळे त्यांचं हे षडयंत्र कदापि यशस्वी होणार नाही. हिंदू राष्ट्राची स्थापना ही भारतामध्ये निश्चितपणे होणार आहे. मग हिंदू राष्ट्र का हवं? तर एक लक्षात घेतलं पाहिजे की हिंदू धर्म हा जगातला असा एकमेव धर्म आहे की जो वसुधैव कुटुंबकम ची शिकवण देतो. म्हणजे हे संपूर्ण जग, ही संपूर्ण पृथ्वी एक कुटुंब आहे असं हिंदू धर्मामध्ये मानलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये विश्वबंधुत्व आहे. हिंदूंमध्ये सर्व धर्मांना चा आदर करण्याचा भाव हिंदू धर्मामध्ये शिकवला जातो. आणि म्हणून हिंदू धर्म हा असा एकमेव धर्म आहे की जो केवळ हिंदुस्थानलाच नव्हे तर संपूर्ण जगाला एकसंघटितपणे एकसंघ असा राहू शकतो. म्हणजे एक विश्वबंधुत्वाची भावना आहे ती संपूर्ण विश्वामध्ये निर्माण करण्याची ताकद हिंदू धर्मामध्ये आहे. आज आपण बघतोय की जगभरामध्ये जी युद्धजन्य स्थिती निर्माण झालेली आहे, मग रशिया युक्रेन युद्ध असेल किंवा इस्रायल हमास, इस्रायल इराण हे युद्ध असेल, तर जागतिक स्तरावरती युद्धाचा भडका मोठ्या प्रमाणात उडालेला आहे. आणि या स्थितीत म्हणजे ही अशांतता जी निर्माण झालेली आहे तर त्याला एकमेव पर्याय तो म्हणजे हिंदू धर्माच्या माध्यमातून. हिंदू धर्मच या संपूर्ण जगाला वाचू शकतो. हिंदू राष्ट्राची निर्मिती त्या दृष्टीने होणं भारतामध्ये होणे अत्यंत आवश्यक आहे, जी जगाला एक चांगलं नेतृत्व किंवा दिशा देऊ शकते. आणि याच हिंदू राष्ट्र निर्मितीच्या प्रक्रियेला गती आणून देण्यासाठी अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशनाचं जे आयोजन आहे त्या माध्यमातून वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सव हा गोव्यामध्ये आयोजित केलेला आहे, श्री रामनाथ देवस्थान फोंडा येथे. हे 12वं अधिवेशन आहे. 24 जून ते 30 जून या कालावधीमध्ये ते संपन्न होणार आहे.
तर या अधिवेशनासंदर्भात पुढची माहिती आमचे सहकारी हिंदू जनजागृती समितीचे श्री सुरेश शिंदे.
आता आपण अधिवेशनाच्या मुख्य उद्देशातून आपण लक्षात आलं की हे 12 वर्ष जे अखिल भारतीय हिंदू राष्ट्र अधिवेशन जे सुरू आहे त्याला गती देणारं हे खरं अधिवेशन आहे. त्या अधिवेशनामध्ये हिंदू राष्ट्राच्या पायाभरणीच्या अनुषंगाने विविध विषयांवर वैचारिक मंथन होणार आहे. त्यात प्रामुख्याने सध्या जे राष्ट्रधर्माविरोधी जे काही नेरेटिव्ह सुरू असतं त्या नेरेटिव्हला कसं प्रत्युत्तर द्यायचं त्या अनुषंगाने विषय, सनातन धर्माची वैचारिक सुरक्षा, प्राधान्याने हिंदू समाजाच्या रक्षणाच्या दृष्टिकोनातून उपाययोजना या अनुषंगाने तिथे वैचारिक मंथन होईल. आणि हिंदू राष्ट्र निर्मितीच्या दृष्टिकोनातून घटनात्मक संविधानात्मक कसे प्रयत्न करायचे आहेत तो विषय प्राधान्याने तिथे चर्चेला असेल. मंदिर संस्कृती रक्षणाच्या दृष्टिकोनातून विशेषतः आता महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा अशा विविध राज्यांमध्ये जे काही संघटन सुरू आहे त्या अनुषंगाने मंदिर संस्कृती रक्षणाचे उपाय, शिवाय मगाशी जर सांगितलं विश्वातल्या अनेक जगभरातल्या जसं हिंदूंवर जे काही विविध आता हल्ले सुरू आहेत तर वैश्विक स्तरावर हिंदुत्वाचं रक्षण आणि जी हलाल अर्थव्यवस्था जी आहे की भारताच्या अर्थव्यवस्थेला धोका निर्माण करणे एक समांतर अर्थव्यवस्था आहे, तर ती हलाल अर्थव्यवस्था रोखण्यासाठी काय उपाययोजना करायची त्या अनुषंगाने सुद्धा तिथे विषय वैचारिक मंथनामध्ये असेल. मग लँड जिहाद आहे, काशी मथुरा मुक्ती लढा आहे, गड किल्ल्यावर अतिक्रमणे असे विविध विषयांवरचं वैचारिक मंथन, तज्ज्ञ त्या दृष्टिकोनातून परिसंवाद आणि प्रामुख्याने ह्या अधिवेशनामध्ये कृतीचा आराखडा, संभाव्य आगामी वर्षामध्ये काय कृती करायची एक समान कृती आराखडा त्या अनुषंगाने गटचर्चा असणार आहे. या अधिवेशनामध्ये विदेशात अमेरिका, इंग्लंड, बांगलादेश, दक्षिण आफ्रिका, घाना, नेपाळ अशा ह्या देशातून प्रतिनिधी ह्या अधिवेशनामध्ये असणार आहेत. शिवाय आपल्या देशामधील 26 राज्यांमधील 1000हून अधिक हिंदुत्ववादी संघटनांचे 2000हून अधिक प्रतिनिधी ना या अधिवेशनाचं निमंत्रित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनामध्ये संतांची उपस्थिती प्रामुख्याने असणार आहे. त्यामध्ये इंदूर येथील महामंडलेश्वर स्वामी प्रणवानंद सरस्वती महाराज, इंटरनॅशनल वेदांत सोसायटीचे स्वामी निर्गुणानंद महाराज, छत्तीसगडमध्ये श्रीराम बालकदास महात्यागी महाराज, छत्तीसगडमध्ये आणखी एक संतांची उपस्थिती आहे ती शदानी दरबारचे परमपूज्य डॉक्टर युधिष्ठिरलाल महाराज या संतांची वंदनीय उपस्थिती असेल. या अधिवेशनाने प्रामुख्याने श्रीराम जन्मभूमी मुक्ती लढा जो न्यायालय लढा दिला त्यामध्ये जे अग्रेसर होते ते पूजनीय अधिवक्ता पूजनीय हरिशंकर जैन, त्यांचे सुपुत्र सर्वोच्च न्यायालयाचे अधिवक्ता विष्णू शंकर जैन, जे आता काशी येथील ज्ञानव्यापी मशिदीच्या विरोधात न्यायालयीन लढा देतात, त्यांची उपस्थिती त्या अधिवेशनामध्ये असणार आहे. या अधिवेशनामध्ये आणखी सर्वोच्च न्यायालयाचे अधिवक्ता अश्विनी उपाध्याय आणि स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक राष्ट्रीय स्मारकचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांची उपस्थिती असेल. आणि हिंदुत्वनिष्ठ आमदार तेलंगणाचे टी राजासिंह ठाकूर यांची प्रमुख उपस्थिती आहे. हिंदू इकोसिस्टमचे संस्थापक कपिल मिश्रा, भारताचे माजी माहिती आयुक्त आणि सेव्ह कल्चर सेव्ह भारतचे संस्थापक उदय माहूरकर यांच्यासह अधिवक्ता, उद्योजक, विचारवंत, लेखक, मंदिराचे विश्वस्त आणि ह्या हिंदू राष्ट्र स्थापनेच्या अनुषंगाने समविचारी असणाऱ्या ज्या काही सामाजिक, राष्ट्रीय, आध्यात्मिक संघटना आहेत त्यांचे प्रतिनिधी या अधिवेशनामध्ये उपस्थित असणार आहेत. विशेष म्हणजे आपल्या जिल्ह्यामधले 38 हिंदुत्वनिष्ठ ह्या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. त्यात प्रामुख्याने आत्ता जे पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत दक्षिण विभागातील मंदिर समन्वयक सुनील सहस्त्रबुद्धे ते या अधिवेशनामध्ये आहेत आणि राकेश नलावडे ते या अधिवेशनामध्ये उपस्थित असणार आहेत. शिवाय परशुराम देवस्थानचे विश्वस्त आणि सतनाम वारकरी संप्रदायाचे प्रमुख संयोजक हरिभक्तपरायण अभय महाराज सहस्त्रबुद्धे, दापोलीमधले मंदिरांचे जे विश्वस्त आहेत श्री महालक्ष्मी देवस्थानचे ते सुरेश रेवाळे, चिपळूणमधल्या भवानी वाघजाई देवस्थान जे टेरवत आहे त्यांचे अध्यक्ष चंद्रकांत कदम आणि उद्योजक रत्नाचे उद्योजक दीपक देवल, चिपळूणचे उद्योजक अमित जोशी यांची उपस्थिती असणार आहे. आणि शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे रत्नागिरी जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत गणेश गायकवाड, गुरव समाजाचे रत्नागिरी जिल्हाध्यक्ष लक्ष्मण गुरव असे 38 हिंदुत्वनिष्ठ आपल्या जिल्ह्यातून या अधिवेशनामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे एक हिंदू राष्ट्र निर्मितीच्या अनुषंगाने खऱ्या अर्थाने एक दिशा देणारे हे अधिवेशन आहे. आणि एक मुद्दाम आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देतो की हिंदू जनजागृती समितीचं जे जे कार्य आहे देश आता विदेशापर्यंत वैश्विक हिंदू राष्ट्र महोत्सवापर्यंत जे काही घौडदौड सुरू आहे, या कार्याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यामधून झाली 2002ला. त्यामुळे ह्या सर्व घौडदौडीमध्ये, ह्या कार्यामध्ये आपलाही सगळ्या सगळ्या पत्रकार बंधूंचाही फार मोठा त्याच्यामधला सहयोग आणि योगदान आहे. त्यामुळे सर्व अधिवेशन अधिकाधिक हिंदूंपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सगळ्यांनी योगदान द्या, या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंतीपूर्वक आवाहन करतो. नमस्कार.